श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची आहे हे बघणार आहोत. ठीक आहे, तर सर्वात आधी आपल्याला बाही कटिंग करायची. तर बाही अशा पद्धतीने मोजून घ्यायची आहे, बाहीची उंची. ठीक आहे, तर आता इथे बघा आपल्याला बाही डबल बाही आपल्याला इथे कटिंग करायची आहे. ठीक आहे, तर बघा मी काय केलेलं आहे, अशा पद्धतीने आपला कपडा जो आहे फोल्ड मारलेला आहे, म्हणजे 4 फोल्डमध्ये हे कपडा झाले पाहिजे आणि परत एक असं फोल्ड मारायचं. ठीक आहे, त्यानंतर इथे बघा आपल्याला बाहीची उंची टाकायची. तर आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचा. सर्वात महत्त्वाचा पॉइंट, हा जो कपडा आहे तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा. म्हणजे 4 फोल्डमध्ये, आता हा 8 फोल्डमध्ये झालेला आहे, तेव्हा आपली डबल बाही निघेल. तर तयार बाहीची उंची आपल्याला 4 4.5 पाहिजे, तर इथे मी 5 इंचावर मार्जिन घेते, म्हणजे अर्धा इंच आपल्याला इथे उंची वाढवून घ्यायची आहे. ती अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये लागतं. ठीक आहे, तर बघा त्यानंतर तिथे सरळ रेष ओढून घेतली. त्यानंतर आपल्याला बाहीचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता बाहीचा दंडघेर आहे इथे 5.5 इंच, तर 5.5 इंच घ्यायचा आहे. त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा त्यानंतर काय करायचं बघा, वरतून आपल्याला टेप ठेवायचा अशा पद्धतीने आणि 2.25 इंचावर मार्जिन करायचं. हे बघा बाही अशा पद्धतीने आर्महोल तुम्हाला बसत नसेल तर या 5 इंचापर्यंत ही टेक्निक वापरली तरी चालेल. तर 5.5 इंच, 1 इंच एक्स्ट्रा आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, तर इथे बघा आर्महोलच्या इथे आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ही पद्धत तुम्ही 5 1 2 3 4 5 इंचाच्या बाहीपर्यंत वापरू शकता, तुम्हाला बाहीला कुठेच अडचण येणार नाही. त्यानंतर बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे बघा फ्रंट भागासाठी जो आतमध्ये खोल आकार लागतो तो सुद्धा इथे देऊन घ्यायचा आहे. इथे मधोमध कट करायचं आणि हा शिल्लकचं फॅब्रिक आहे ते सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचं. म्हणजे फ्रंट भागासाठी आतमध्ये जो खोल भाग लागतो तो मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर हा बघा, ही बघा आपली मेघा बाही कटिंग, सॉरी डबल बाही कटिंग झालेली आहे. तर मधला आपण जॉईंट कटिंग करून घेऊयात. हे बघा दोन्ही सुद्धा बाह्या आपण एक साथ कटिंग करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता आपल्याला पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे. सर्वात आधी पाठीमागचा भाग आणि पाठीमागच्या भागाहून फ्रंट भाग कसा कटिंग करायचा सविस्तर बघूयात आपण, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा शोल्डरवर ठेवायचा टेप आणि उंची मोजायची. उंची मोजताना हलक्या हाताने ब्लाऊज ओढायचा आहे.
त्यानंतर बघा तयार उंची पाहिजे आपल्याला 13 इंच, तर आपण 1 इंच वाढवून घेतलेला आहे, हे कंपल्सरी आहे. ठीक आहे, तर मी घेतलेलं आहे 14 इंच. तिथे 14 आलं तिथे आपल्याला सर्वात आधी अशा पद्धतीने खडून एक रेष ओढून घ्यायची. ठीक आहे, आता बघा आता मोजायचं आहे आपल्याला मापाच्या ब्लाऊजून शोल्डर. ठीक आहे, तर शोल्डर मोजायचं या बाहीपासून तर दुसऱ्या बाहीपर्यंत. ब्लाऊज शोल्डर मोजताना व्यवस्थितच ठेवल्या गेलं पाहिजे, जास्त निमुळतं सुद्धा नको आणि फाकतं सुद्धा नको. तर बघा 10 आपलं इथं शोल्डर आलेलं आहे, 10 मध्ये 1 प्लस ऍड करायचं झालं 11 आणि 11चं अर्ध घ्यायचं 5.5 इंच. त्यानंतर आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला इथे 5.5 इंच. ठीक आहे, त्यानंतर ही रेष आहे ती सरळ आपल्याला इथे ओढून घ्यायची आहे. ठीक आहे, तर आता बघा आपल्याला साईज मोजायची आहे, तर अशी सुद्धा मोजू शकता किंवा तुम्ही एक पार्ट सुद्धा मोजू शकता. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं ब्लाऊज ओढून मोजायचं आहे, तर 8.5 इंच बघा, हे बघा 8.5 इंच, जिथे आपली फिटिंग येते तिथे बरोबर पकडायचं. तर 8.5 इंच आणि त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे बघा, आणि ही रेषा आपल्याला इथे ओढून घ्यायची आहे. ठीक आहे, ज्या पद्धतीने आपण साईज मोजली त्याच पद्धतीने कमर मोजायची. एकच भाग मोजूयात आपण, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. रादर आपण पूर्ण साईज काढतो त्यातून एक चौथा भाग करतो, त्यापेक्षा ही पद्धत तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडी थोडी सगळी माहिती भेटली पाहिजे. तर बघा 8 इंचाला 2 लाईन कमी आपली इथे कमर आलेली आहे. त्यानंतर 1 इंच पाठीमागच्या डॉटसाठी घ्यायचं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, आणि ही जी मार्जिन रेषा आहे ती इथे ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आर्महोल हाफ इंच डाऊन जायचं. हे बघा हे आर्महोल हाफ इंच डाऊन गेल्याने आपल्या अंगामध्ये आर्महोल व्यवस्थित बसतं, बाही व्यवस्थित बसते. शोल्डर हाफ इंच डाऊन करून घेतलं, आपला गळा उतरत नाही. ठीक आहे, शोल्डर हाफ इंच डाऊन केल्याने. त्यानंतर पहिली गोलाईचा आकार 1 इंचाहून आणि दुसऱ्या गोलाईचा आकार 2.25 इंचाहून. त्यानंतर इथे बघा थोडासा आकार इथे अगदी 1 ते 2 लाईन खाली जाऊ द्यायचा आहे. 2.25 इंचाचा गळा घ्यायचा आहे बघा आपल्याला. त्यानंतर इथे बघा पाठीमागचा गळा हे बघा अशा पद्धतीने आपल्याला मोजायचा. तर 9.5 इंच आपला पाठीमागचा गळा आहे. बघा मैत्रिणींनो, आपल्याला तयार गळा 9.5 पाहिजे, तर आपण इथे 10 इंचावर मार्जिन करून घेऊयात, तेव्हा आपल्याला तयार भेटेल 9.5 इंच, म्हणजे अर्धा इंच आपलं शोल्डर जोडण्यामध्ये जातं. ठीक आहे, त्यानंतर इथे चौकोनी बॉक्स तयार करायचा आणि तुम्हाला जो आकार पाहिजे गळ्याला तो इथे देऊन घ्यायचा. तर इथे मी सिंपल गोल गळा आकार देऊन घेते. हे बघा पाठीमागचा भाग आपला आखून झालेला आहे. तर लगेचच आपण आता इथे कटिंग करून घेऊयात.
कटिंग व्यवस्थित असेल तरच तुमचं ब्लाऊज छान बनेल. जर तुम्ही कटिंग व्यवस्थित नाही केली तर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग भेटणार नाही. कटिंगवर सगळं डिपेंड असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे सांगते कटिंग ही पॉईंट टू पॉईंटच झाली पाहिजे. हे बघा, आता आपल्याला फ्रंट भाग म्हणजे पुढचा भाग कटिंग करायचा पाठीमागच्या भागाहून. हे बघा, आता आपलं कपडा बघा किती कमी आहे, तर कमी कपड्यामध्ये व्यवस्थित कटिंग करणं गरजेचं आहे. अगदी आपण काय केलं, पाठीमागचा भाग इथे कॉपी करून घेतला, जसा आहे तसा ठेवला फ्रंट भागाला आणि इथे कॉपी करून घेतला. ठीक आहे, तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं, फ्रंट गळा मोजून घ्यायचा. ठीक आहे, तर फ्रंट गळा हे बघा अशा पद्धतीने आपल्याला तयार पाहिजे. 6.5 इंच, तर इथे 6.5 वर मार्जिन केलं. बॉक्स तयार करायचा आपल्याला सर्वात आधी. ठीक आहे, तर बॉक्स तयार करायचा आणि त्यानंतर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला टक्स पॉइंट मोजून घ्यायचं. तर टक्स पॉइंट हे बघा, हे कटोरीचं ब्लाऊज आहे, कटोरीचा टक्स पॉइंट आला तर बघा छोटा होतो, त्यामुळे बेल्ट टक्स पॉइंट मोजायचा. तर बघा हे बघा अशा पद्धतीने 10 इंच, ठीक आहे, बेल्ट पर्यंत मोजायचं. तेव्हा आपल्याला हा कटोरीच्या ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज करायचा, तर बेल्ट पर्यंत मोजायचं प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी. 10 आहे तर 10.5 घ्यायचं. आणि इथे बघा 4 इंचाची डॉटची रुंदी घेते मी. त्यानंतर ही सरळ रेषा खाली ओढून घ्यायची आहे. 1 इंच अशा पद्धतीने वरती मार्जिन करायचं आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा. ठीक आहे, इथे बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, टक्स पॉइंट घ्यायचा आहे. तर टक्स पॉइंट किती घ्यायचा आहे तुमच्या साईजवर डिपेंड करतं. तर 2.5 इंच घेते मी इथे बघा. आणि त्यानंतर अशा पद्धतीने कटोरीला आकार देऊन घ्यायचा बघा. ठीक आहे, प्रिन्सेस कट आकारमध्ये देऊन घ्यायचा. 2.5 इंचाचा हा टक्स पॉइंट मी इथे घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता बघा हा 2.5 इंच आपल्याला या बाजूने निघलं पाहिजे. मी अगदी तुम्हाला समजून सांगते. ठीक आहे, तर मी किती घेतलं हे व्यवस्थित तुम्हाला परत तुम्हाला अडचण येणार नाही, आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघूयात. आता बघा आपण काय केलं, पाठीमागचा भाग इथे ॲज it is इथे कॉपी केला. ठीक आहे, तर मग 1 इंचाचा डॉटसाठी आपण पाठीमागच्या भागाला मार्जिन दिलं, तर फ्रंट भागाला सुद्धा 1 इंच आपलं एक्स्ट्रा आलेला आहे. तर बघा आपण 2.5 इंचाचा डाट घेतला तर 2.5 मधलं 1 गेलं, राहिलं 1.5 इंच आणि 1.5 इंच सरळ तिथे घ्यायचं आणि वरती प्रिन्सेस कट भाग जोडण्यासाठी एक 1.25 इंच मी मार्जिन देऊन घेतलं.
त्यानंतर इथे बघा आता आपल्याला हे क्रॉस आकार देऊन घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इकडे तिरपी रेष ओढायची आणि ही इकडे ओढायची. तुम्हाला हुक I पट्टी थोडी वरती हवी असेल तर थोडासा वरती आकार दिला तरी चालेल हुक I पट्टीकडून. ठीक आहे, तर ही उभी रेषा बघायची किती आहे. तर हे बघा, जेव्हा तुम्ही हे असं कटिंग केलं तर तुम्हाला कटोरी जोडताना मोठी होणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कटिंग करायची आहे. तर बघा आपली कटिंग आखून झालेली आहे. जर तुम्हाला अडचण आली तर मला कमेंट करा, कमेंटनुसार मी नक्की दुसरा व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी कटिंग करून घेत आहे. ज्या पद्धतीने आपण मार्जिन आखलेला आहे त्या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. म्हणजे बघा तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काही जरी शिकायला भेटलं तर प्रत्येक बघा एका व्हिडिओमध्ये कोणतीच तुम्हाला माहिती भेटणार नाही, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ बघावे लागतील. म्हणजे या व्हिडिओमध्ये थोडं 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 करून असं तुम्हाला माहिती घ्यावे लागेल. एकदा याचा व्हिडिओ एकदा त्याचा व्हिडिओ मग तुम्हाला काहीच कळणार नाही. एकाचीच कोणाची पण एकाचीच व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला प्रॉपर कळेल. ठीक आहे, कटिंग जर तुम्हाला शिकायची असेल तर एकाचीच व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओ बघा. म्हणजे प्रत्येक कंटाळा आला तरी तसं करू नका, प्रत्येक व्हिडिओ बघा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडी थोडी करून तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल. ठीक आहे, शिकायचं म्हणलं तर तुम्ही यूट्यूब चॅनलवर सुद्धा शिकू शकता, भरपूर व्हिडिओ आहेत.